अनेक अटकळीनंतर अखेर अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांचा पृथ्वीवर परत येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नासाच्या क्रू फ्लाईट टेस्ट मिशन अंतर्गत गेल्या 287 दिवसांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजेच ISSवर असलेल्या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी त्यांच्या सहकारी बुच विल्मोर यांना अखेर पृथ्वीवर परत आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यांच्या सुरक्षित परतीसाठी क्रू 10 मिशन लॉन्च करण्यात आले असून यामध्ये 10 जणांचा समावेश आहे. फाल्कन 9 रॉकेटच्या मदतीने क्रू ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून क्रू 10 मिशनचे अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले. यशस्वी डॉकिंग आणि हॅच उघडल्यानंतर अंतराळवीरांनी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांची भेट घेतली. यावेळी सुनीता आणि विल्मोर यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. आपल्या सहकाऱ्यांना पाहून त्या अतिशय उत्साहित झाल्या होत्या. त्यांनी सर्वांशी गळाभेट घेत आनंद व्यक्त केला आणि मस्ती मजाही केली. या भेटीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. नासा आणि स्पेसएक्स यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही मोहीम राबवली जात आहे. फाल्कन 9 रॉकेट आणि ड्रॅगन कॅप्सूलच्या मदतीने ही प्रक्रिया पार पाडली जात आहे. केनेडी स्पेस सेंटर फ्लोरिडा येथून हे अंतराळयान प्रक्षेपित करण्यात आले होते. आता हेच यान सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सुरक्षितपणे पृथ्वीवर घेऊन येणार आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघे बोईंग आणि नासा यांच्या क्रू फ्लाईट टेस्ट मिशन अंतर्गत 8 दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाठवण्यात आले होते. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा मुक्काम तब्बल 287 दिवसांपर्यंत लांबला. या मोहिमेचा उद्देश अंतराळवीरांना सुरक्षितपणे अंतराळ स्थानकावर नेणे व परत आणणे हा होता. यामध्ये अनेक वैज्ञानिक प्रयोग, यानउडान चाचणी आणि नवनवीन प्रणालींचा अभ्यास करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट होते. मात्र या मोहिमेदरम्यान अनेक अनपेक्षित समस्या उद्भवल्या, ज्यामुळे त्यांची पृथ्वीवरील पुनरागमन प्रक्रिया विलंबित झाली. हे अंतराळवीर एका अतिशय जटिल आणि कठीण परिस्थितीत होते. त्यांना शारीरिक आणि मानसिक आव्हानांना तोंड द्यावे लागले. मात्र आता त्यांच्या परतीची तयारी सुरू झाली आहे. नासा आणि स्पेसएक्सच्या तज्ज्ञांनी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या सुरक्षित परतीसाठी एक फुल प्रूफ प्लॅनिंग तयार केले आहे. त्यानुसार ते ड्रॅगन कॅप्सूलच्या मदतीने पृथ्वीवर परतणार आहे. सुनीता आणि त्यांचे सहकारी ड्रॅगन कॅप्सूलमध्ये प्रवेश करतील. त्यानंतर ISS सोडून पृथ्वीकडे प्रवास सुरू केला जाईल. कॅप्सूल हळूहळू पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण क्षेत्रात प्रवेश करेल. गती कमी करण्यासाठी थ्रस्टर्सचा वापर केला जाईल. शेवटी ड्रॅगन कॅप्सूल पॅराशूटच्या मदतीने समुद्रात उतरवण्यात येईल.
एक विशेष प्रशिक्षित टीम समुद्रात जाऊन कॅप्सूल बाहेर काढेल आणि अंतराळवीरांना सुरक्षित किनाऱ्यावर आणेल. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांची मोहीम यशस्वी ठरली असली तरी ती अनेक समस्यांनी भरलेली होती. विशेषतः बोईंगच्या स्टारलायनर अंतराळ यानला सुरुवातीपासूनच अनेक तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंतराळ स्थानकावर अनेक प्रयोग आणि संशोधन करावे लागले. ISS वरील जीवन पृथ्वीवरील जीवनासारखे नसते. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर त्याचा मोठा परिणाम होतो. मात्र आता सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 287 दिवस अंतराळात राहून इतिहास घडवला. NASA आणि स्पेसएक्सच्या संयुक्त प्रयत्नांमुळे ही मोहीम यशस्वी झाली. अंतराळ संशोधनाच्या या नव्या पर्वात भारताची मूळ असलेली सुनीता विल्यम्स ही एक महत्त्वाची प्रेरणादायी व्यक्ती ठरली आहे. त्यांच्या या यशस्वी प्रवासाने भविष्यातील अंतराळ मोहिमेंसाठी नवी दिशा दिली आहे. आता याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.